नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाचोरा येथील प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक सतीश चेडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सालाबादप्रमाणे तुळजाई शिक्षण संस्थेतील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये पाचोरा येथील राजेंद्र बडगुजर यांच्या हातून नगरसेवक सतीश चेडे यांना शाल टोपी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांच्या हाताने गणवेश व वह्या पुस्तक वाटप करण्यात आले. आधार वर्डवर गोरगरिबांना दरवर्षी अन्नदान करण्याचं काम करत असतात. पाचोरा येथील वार्ड क्रमांक तीन मधील कोणाच्याही सुखादुखात रात्री बेरात्री धावून जात असतात, म्हणून त्यांना वार्ड क्रमांक तीन मधून सतीश चेडेच निवडून येत असतात. मंदिराचे बांधकाम सह झाडे आणि सौर ऊर्जा व रोडांचे कॉन्क्रिटीकरण कामे, विविध विकास कामे नगरसेवक सतीश चेडे त्यांच्या प्रभागात असा विकास केला आहे. यावेळी प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक सतीश चेडे, गुलाब काळे, राजेंद्र बडगुजर, किरण परदेशी, सौरभ चेडे, योगेश कोळी उपस्थित होते.